उत्तर महाराष्ट्रातील नंबर 1 TV channel Awaaz TV, आवाज आपल्या सर्वांचा.
जमीनचे जे काही पैसे आहेत ते कशा पद्धतीने लाटले आहेत, किती रुपये लाटले आहेत, काय प्रकरण आहे?
हा एकूण 2 कोटी 65 लाख रुपयाचा शेवाळे धरणामध्ये जमीन जात नाही असं 10 जानेवारी 2007 रोजी महाराष्ट्र विधानसभेत तत्कालीन पाटबंधारे मंत्री माननीय अजितदादा पवार यांनी स्पष्टपणे सांगितलेलं आहे. असं असताना सुद्धा जयकुमार रावल यांनी स्वतःच्या लेटरहेडचा वापर करून अधिकाऱ्यांवर दबाव आणून तर जिल्हाधिकारी आणि जिल्हा भूमापन अधिकारी यांचा आदेश डावलून 2 कोटी 65 लाख रुपये शासनाच्या तिजोरीतून हडप केले आहेत. हे त्यांचं मी आज काढलेलं पाचवं प्रकरण आहे. काय पण जयकुमार रावल अथवा त्यांच्या आजूबाजूला राहणारे आवल सावल एकाची हिंमत नाही ते खोटे सांगायची. काय आता असे मंत्री जर असतील, ते आपल्या पदावर राहून सरकारच्या तिजोरीमधले पैसे लुटत असतील, तर महाराष्ट्राच्या जनतेची तिजोरी कशी सुरक्षित राहू शकेल, असा माझा राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र गंगाधर फडणवीस यांना सवाल आहे.
रोजच्या ताज्या घडामोडींसाठी आवाज टीव्हीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.